नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी पूनम तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आज मी आले कोल्हापूरला, कारण मम्मीची तब्येत थोडी ठीक नव्हती, त्यामुळे आले होते बघायला आणि तसंच मला सासरी पण जायचं होतं. मग आता अक्षय आणि मी आम्ही सासरीच चाललो आहे. तर आणायला नव्हतं जायचं तिकडे, त्यामुळे ती जास्त रडत होती आणि मामा तिला चिडवत होता की तुला आम्ही तिकडे सोडून येणार, म्हणून ह्या दोघांची अशी ही भांडणं चालली होती.
कडे जायचे.
हळू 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 हळू.
गोल्याला नेऊन सोडणार आता कल्लू. ए उठ.
माकड कुठलं? चल.
ए गोल्या, गोल्या रे.
तीच पडायला पाहिजे ती व्हिडिओ.
मार खाशील टकल्या. कुठं नाही हो.
अरे इथं नाही की म्हटलं मला कमी वाटते जरा, जरा मारायला पाहिजे. माझी एकटी बोलता खेळते कोणाला काय तारा उडते मला मागं.
बघ की, अरे काय एवढी गडबड असते काय माहिती.
बाहेरला आहे काय येतच नाही.
आम्ही आता पोहोचलो. तुम्ही बघू शकता एवढा चिखल झाला होता तिकडं, तर तो गाडीवरतीच लावून आम्ही चालत गेलो, कारण पावसामुळे सगळीकडे इतका चिखल की गाड्या जातच नव्हत्या. मग हे पप्पांनी गणपती डेकोरेशनसाठी बनवलं होतं, तेच आम्ही बघत होतो.
म्हातारं कोण म्हणायचं, वरचं का खालचं?
कर ना, कर ना.
सगळ्यांचं पप्पांचं बघून कोण कोण काय काय सांगायचं पप्पासनी. नाच छान म्हणून.
कलुकडं घेऊ. कलुकडं घेऊ होय. बर बर.
काय ते?
कलुकडं घे.
हा, ये कलूकडे टर्न मारा.
कर ना, घे कलुकडं.
गुडघं दुखतील पप्पा, बास करा.
बस का बस.
आजा बसलाय वाट बघत सकाळपासून.
आईंनी अनारसे बनवले होते यांना न्यायसाठी, तर तेच त्यांनी पॅक वगैरे करून दिले, कारण मी आता परत डायरेक्ट इकडूनच जाणार होते म्हणून.
4 दिवस आलं त्या दिवशी म्हटलं काय करून दे, मग गडबडीने घातले त्या दिवशी. चांगलं लागतं.
तर जाता जाता आणायचं चालू झालं की रांगोळी पुसायचं तिचं कायमचं असतं, ती कायम रांगोळी वगैरे पुसल्याशिवाय कुठून जातच नाही.
असू दे की आता चिखलातच आहे.
चालली काय?
काय?
बाय बाय बाय. बघ, मला तेवढी पप्पी दिलीस आहे, बाबाच तेवढी दिलीस आहे कट्टी.
बाबा घोडा पण नका.
आ.
चॉकलेट आने के अभी चॉकलेट नहीं खाने का. बहुत बहुत अच्छा मिठाई दी है मैं तेरे को.
बाय. पडालो बघा, मी सांगतोय.
कुठं आहे सा? त्यानंतर अक्षय म्हटला चल तिथे काय तर खायला खाऊ. मग आम्ही मंचुरी वगैरे खायला गेलो, पण आणायला पाहिजे होते नूडल्स, पण खूप गर्दी होती तिथे, त्यामुळे तिथं खूप लेट झाला आम्हाला. मग आम्ही थोडं खाल्लं आणि घरी पार्सल पण घेतलं आणि आता चाललो घरी जायला. पण जन्माष्टमीमुळे सगळीकडे रस्ते बंद होते, त्यामुळे लेट झालं घरी जायला.
आता आम्ही खात्या तेवढी करायला मशे.
ए नाही ग मम्मी, नुसते पाणी.
तिथे फुल मंचुरी खाल्या, इथं मंचुरी खाल्या, तिथं दही पुरी खाल्या आणि इथं आता पुरी खाणार आणि म्हणजे माझा कोटा भरला वजन.
ए ए नाही मम्मी, दोघांनी खाल्ले, आम्ही एकट्याने खाया नाही आम्ही.
दही पुरी मी खाल्या.
एक पीस खाल्ला नाहीस? स्टॉल लावला सगळ्याच.
भया करून टाक.
आज अक्षय भैया चहाचे पाणीपुरी खा की.
राहिले.
आणि ती वडा कुणी खाल्ला?
हायवे पडलाय.
ते घेऊन इकडे माझ्याकडे कोण मी खाऊया. जाऊ दे ती बोंबलत तिकडे.
एवढं भरून देतोय थांब. अगं भरून देतोय गोलू थांब.
मी ये गोलू इकडे घेऊन ये की आपण भरूया ते आपलं आपल्याला ते.
सारे जुन्यातले एखादी चड्डी आणता का?
सायली घाल ग काय तर त्याला,
उठ रे उठ रे उठ रे उठ रे, त्याला लुंगी घाल.
आणि लाईट बंद कर.
उठ रे उठ रे
नाहीतर ते लंगोटा घाल.
हा फादर हिरो पोर गेला होय का?
उठ रे उठ रे.
कुणाला मारतासा?
हा.
लाईट बंद करून.
नाही मारणार नाही कोणाला. अगं अंधारात भारी दिसते.
आणि लुंगी लावा, लुंगी डान्स.
ए मारते ना आया बाईला ही बघ येतावर हिचं काय बघा.
लुंगी लुंगी लावा.
त्याला लांगटा बांधतो सगळं.
आज जुन्यातली चड्डी काढता की बाई.
अहो नाही बाबा, ते सगळी पिशवीत बांधून टाकले.
बांध बांध, लुंगी लाव की त्याला, हा गोल गोल.
हे सगळ्या कुठल्या आहेत बांगड्या?
होय होय.
तिघ तिघ इथे.
तुझ्या पायात आहे का ते?
अरे लाईट कशाला बंद केलास?
आम्हाला असं शिकायचं.
तिचा व्हिडिओ कसा होणार?
तिचा प्रश्न आहे ते.
लाव की.
आम्हाला असं करा शिकायचं.
अरे दार कशा काय पुरगी तवर ते तिसरंच.
असू दे.
अगं दार उघड की माणसं येतात भुरभुर.
दारू ये. टसका लागतोय, टसका लागतोय. आमच्या बाबूला तुला लाईट लाव की.
थांब रे पेटतय.
बुर्र.
हे आमचे हे.
आ, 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 आ.
सगळा काढलास ना रे ते?
नको नको नको, कुठं पड पड पड, इथं बसतो बाहेर.
एकच काढलाय. उद्या काय घालणार मग यात उंबर.
हवन चालू आहे, हवन आमच्या घरात.
कोळसा आणू काय?
इकडे आले दोघं ते.
पहिला कॉलेज काय? हे कॉलेज इकडे.
दोघांनी
इकडे येतीस काय? इकडे बस खाली.
पुन्हा सगळीच खुली झाली या गाण्यावर. आपण डान्स करूया सायली बिली सगळी.
गोलू.
बाबू.
सायलीचा जमला. सायली, सायलीचा जमला.
पहिला गोल्या.
असं नुसतं हात हलवा. आणि तोंड हलवा.
नजर काढायला बाय.
आणि जर काढायला की.
हा.
आबा सायली नुसता हात हलवाय. हा. मग ती गेली.
तिला तिला आण, त्याला
ओ, पप्पाच राहिला ओ, ह्याला जरा.
हे असते, हे असते. बोलू बघ.
सायली घे जरा.
खाल्लं उघडत त्याचं.
काय झालं? हे जर घे.
आबा नुसता हात
दिसत नाही ना? सामान दिसत नाही.
असं डान्स करायचं. ए, बोला, बोला, आपण होय, गाणं असं. उठ रे, उठ रे, उठ रे. बोल्या, तू असं. तू तू नाच बाबू, बाबू नाच. बाबा असं नाचायचं बोल्या.
मागणी गांधी.
सगळ्यांची नजर काढून धुरळा करून टाकला घरात.
बाहेर उतर. अरे, हे बंद करते.
मम्मी ये बाहेर.
सायले तुला नाही खोकला लागत.
सायली आण की. बाहेर आण की पोरं टसकन.
लावायला सांगितलं.
इथं शेकत बशी बाई.
किती मरू दे. काय राव पप्पा.
तर असा काहीसा आमचा दिवस गेला. खूप मज्जा केली, एन्जॉय झाला आणि खूप हसलो सगळेजण. नजर काढण्याच्या नादात सगळ्या घरात हवन झाला. तर हा आमचा म्हणजे आमची फॅमिली तुम्हाला मी फर्स्ट टाईम अशी दाखवली आमची एन्जॉयमेंट कशी वाटली नक्की सांगा. हा व्लॉगही कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या.